विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाकडून उपविभागात विविध कारवाया करण्यात आल्या. उपविभागातील संवेदनशील ठिकाणी पंधरा रूट मार्च घेण्यात आलेत. अवैध दारू विक्रीवर कारवाई करून सत्तावन्न केसेस दाखल करून एकूण तेरा लाख एकाहत्तर हजार आठशे पंधरा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर जुगाराचे आठ गुन्हे दाखल करण्यात आले असून त्र्याऐंशी हजार सातशे शहाण्णव रुपये जप्त करण्यात आलेत. तर अवैधरित्या शस्त्र बाळगल्याप्रकरणी एकूण चार गुन्हे दाखल करण्यात आलेत. तसेच महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेल्या सुगंधित तंबाखू, पान मसाला आणि गुटखा यावर कारवाई करत एकूण आठ गुन्हे दाखल करण्यात आले असून एकूण चौदा लाख शहाण्णव हजार तीनशे चोपन्न रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. एन डी पी एसवर कारवाई करत दोन गुन्हे दाखल करण्यात आलेत व अवैधरित्या कॅश बाळगल्याप्रकरणी एक कारवाई करून एकूण पाच लाख एकोणीस हजार सहाशे रुपये जप्त करण्यात आलेत. तसेच मिरज उपविभागाकडून विविध गुन्ह्यातील फरार दोन आरोपी पकडण्यात आले असून रात्री उशिरापर्यंत सुरू ठेवण्यात आलेल्या एकूण सत्तावीस हॉटेल्स व धाबे यांच्यावर महाराष्ट्र पोलीस कायदा कलम तेहतीस डब्ल्यू प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. तसेच आज अखेर एकशे चौसष्ट एन बी डब्ल्यू वॉरंट बजावणे तसेच भारतीय न्याय संहिता एकशे अडुसष्ट प्रमाणे तीनशे एक्केचाळीस जणांना नोटिसा, एकशे सव्वीस प्रमाणे दोनशे चौऱ्याऐंशी जणांना, एकशे एकोणतीस प्रमाणे एकोणचाळीस, एकशे त्रेसष्ट प्रमाणे पस्तीस आरोपीवर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न प्रमाणे तीन गुन्हेगारी टोळीवर हद्दपारीची कारवाई, छप्पन्न प्रमाणे तीन सराईत आरोपींना हद्दपारची कारवाई, दारूबंदी अधिनियम त्र्याण्णव प्रमाणे बावीस जणांवर हद्दपारची कारवाई केली आहे. तसेच मिरज उपविभागातील रेकॉर्डवरील गुन्हेगार अमोल दुर्गाप्पा रणधीर याला तीन महिने हद्दपार, राहुल गणपती फाटे याला सहा महिने हद्दपार, सागर अनिल कांबळे याला एक महिन्याकरिता हद्दपार, तसेच सागर हनुमंत पाटील याला एक वर्षाकरिता, अनिल शिवाजी खिलारे याला दोन महिन्याकरिता, तर आझाद सिकंदर पठाण याला सहा महिन्याकरता, श्रीमंत कांबळे याला एक महिन्याकरता हद्दपार करण्यात आले. तसेच न्यायालयाकडून शिक्षा लागलेल्या प्रवीण सुरेश सनके याला महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सत्तावन्न प्रमाणे सहा महिन्याकरता हद्दपार करण्यात आले आहे, अशी माहिती मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्र प्रणील गिल्डा यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
नमस्कार, मी S D P O Miraj विभाग प्रणील गिल्डा. मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये मिरज उपविभागामध्ये आचारसंहिता घोषित झाल्यापासून ज्या काही कारवाया पोलीस प्रशासनाकडून आमच्या उपविभागाकडून झालेल्या आहेत त्याचा गोषवारा पुढीलप्रमाणे आहे. मुख्यतः अवैध दारूच्या अनुषंगाने सत्तावन्न केसेस दाखल करण्यात आले आहेत, ज्यामध्ये एकूण तेरा लाख एकाहत्तर हजार आठशे पंधरा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. जुगाराचे आठ गुन्हे दाखल आहेत, त्यामध्ये त्र्याऐंशी हजाराची मुद्देमाल जो आहे तो जप्त आहे. अवैध शस्त्र बाळगणे आर्म ॲक्टच्या चार केसेस आम्ही दाखल केलेले आहेत. त्यासोबतच गुटखा, पान मसाला, तंबाखू प्रतिबंधित जे आहे त्या अनुषंगाने आठ गुन्हे आम्ही दाखल केलेले आहेत, ज्यामध्ये चौदा लाख शहाण्णव हजार तीनशे चोपन्न रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. सोबतच एन डी पी एस अंतर्गत गांजाच्या दोन कारवाया जप्तीच्या आम्ही केलेल्या आहेत. त्यासोबतच जे दोन चेकपोस्ट आमच्या हद्दीमध्ये आहेत, म्हैसाळ तसेच शिंदेवाडी, आंतरराज्य तपासणी नाका तसेच एस एस टीसुद्धा तिथे आहे. त्यामध्ये अवैध कॅश बाळगणे चं एक कारवाई तिथे चेकपोस्टवर म्हैसाळ चेक केलेली आहे, ज्यामध्ये पाच लाख एकोणीस हजार सहाशे रुपयांची कॅश जी बाळगलेली होती त्याची कारवाई आम्ही केलेली आहे. सोबतच संपूर्ण निवडणुका शांततेने आणि सुव्यवस्थितपणे पार पाडाव्यात यासाठी पाहिजे फरारी आरोपी, त्यासोबतच विहित वेळेनंतर ज्या आस्थापना सुरू आहेत त्या आस्थापनावर कारवाई करणे यासुद्धा कारवाई आम्ही केलेल्या आहेत. त्यामध्ये दोन पाहिजे आरोपी आम्ही आचारसंहिता कालावधीनंतर अटक केलेले आहेत. तसेच महाराष्ट्र पोलीस ॲक्ट तेहतीस डब्ल्यू यानुसार विहित कालावधीनंतर ज्या आस्थापना सुरू आहेत त्यांच्यावरसुद्धा आम्ही सत्तावीस केसेस आमच्या सब डिव्हिजनमध्ये केलेले आहेत. त्यासोबतच प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन जो एक महत्त्वाचा भाग आहे, प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनमध्ये एकूण आठ जे रेकॉर्डवरचे व्यक्ती आहेत त्यांना वेगवेगळ्या कालावधींसाठी हद्दपार करण्याची कारवाई करण्यात आलेली आहे. त्यासोबतच भारतीय नागरिक सुरक्षा संहिता एकशे सव्वीस प्रमाणे दोनशे चौऱ्याऐंशी आरोपीवर, एकशे एकोणतीस प्रमाणे एकोणचाळीस आरोपीवर, एकशे त्रेसष्ट प्रमाणे पस्तीस आरोपीवर आम्ही कारवाई केलेल्या आहेत.